नमस्कार सर्वांना, मी अमर साळवे. तुम्हा सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे. आज माझ्या फुलराणीची, म्हणजे ह्या गाडी, ही माझी फुलराणी बघा हा. ही माझी फुलराणी. आज फुलराणीची सर्व्हिसिंग, फुल सर्व्हिसिंग आज. म्हणजे गाडीची रनिंग फुल झाली आहे 10,200 किलोमीटर प्लस. ठीक आहे. आपली आंघोळ बिंघोळ करून आपण रेडी झालो आहे. गाडीचा काच लागत नाही बरोबर. काच लागत नाही म्हणजे लागतो काच बरोबर, आपण लावला नाही बरोबर. लागले बघा. आपण आता नाश्ता करतोय. नाश्त्याला इथे हा इकडे दादा इकडे दादा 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 कुठं लावतो देवास. चलो विवाह नाही दादा पेट्रोल आहे बस. मग आता चला, मग आता दादा खाऊ नाश्ता काहीतरी दुसरं नवीन असला काहीतरी खाऊ. झुणका भाकर आहे, दाळबट्टी आहे, पोहे आहेत आणि चहा आहे. आपण खाणार आहोत. काय रेडी दादा? बापरे, दाळबट्टी आहे.
आहे ना.
पोहे द्या मग एक.
हा.
पोहे. मित्रांनो, आता परत आपला नाश्ता झाला बघा. नाश्ता झाला आपला आणि आता आपण चाललो शोरूमला. जसं की आपण तुम्हाला सांगितलं होतं आत्ताच की आपण गाडीची सर्व्हिसिंग करायला चाललोय म्हणून. गाडीतलं सगळं सामान काढून घेतलं मी. गाडीत खूप मोठं सामान होतं. खूप. पॅनड्राईव्ह ते काढायचं काही गरज नाही आहे. गाडीत ट्रॅफिक लय भयानक आहे.
बघा गाडी चालली आता फुलराणी तिच्या माहेरी. आता नटाफटा करून येईन संध्याकाळी. काय माहिती संध्याकाळी येते का उद्या येते. ही लयच थांबते बरं का, जास्त वेळ थांबते म्हणा. माझ्याशिवाय हिला करमत पण नाही फुलराणीला माझ्या. पण आता कसं आहे, मला पण सोडा नाही वाटत तिला. पण आता झाले ना, तिची कॅपॅसिटी जेवढी होती ना तेवढी झालेली आहे पूर्ण. म्हणून तिला आता माहेरी थांबणं लावलंय. आता चांगलं नटून थटून येईन मस्त. आपल्याकडे कसं आहे, शेती काम आहे आपल्याकडे. शेतामध्ये राबून राबून बिचारी लय थकली. हे बघा, शोरूम आला बघा आता. कुंदन शोरूम म्हणून आहे. कुंदन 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 म्हणून आहे. आणि आता गाडी चालवायला आपला हात बसला म्हणून जाम. लगा ना गाड़ी सर्विसिंग के लिए.
सर्विसिंग का?
हाँ.
मुझे लाइन लग रहा है.
ओके.
लगाइए. सर्विसिंग आहे ना?
अपॉइंटमेंट आहे.
राहू दे इथं. असंच आज जाऊ दे.
बरं, किती गाड्या आहेत? किती गाड्या आहेत?
हा, लय आता काय, ही गाडी पांढरी आत गेली ना, मग ही जे मागच राहू दे.
ओके. जवळपास खूप गाड्या आहेत. हे बघा गाड्या हुंड्याच्या. आपण टायमावर आलेलो आहे. आपल्याला 10 असं दिलेलं आहे. 9ला यायला पाहिजे आपण, कारण लोक येऊन थांबतात. तर नाश्ता करत बसलो आपण.
नाश्ता पण पोटाला अर्ध होता ना. रात्री काय जेवलं नव्हतं मी, रात्री जेवलं नव्हतं केलं काहीच. रात्री पोटभर खाल्लेलं ना, म्हणजे दुपारी जे पोटभर जेवलो होतो, मग रात्री भूक लागली, पण मग काय बोलणार. चला, ही आपली फुलराणी आणि आता फुलराणीची सर्व्हिसिंग होणार मस्त.
दाबू का बटन? शिजू राहिलं मटण.
गाडी सर्व्हिसिंग टाकली होती ना आपण, ती आता गाडी सर्व्हिसिंग आपली झाली वाटते. झाली का नाही? नाही, सर्व्हिसिंग टाकली, अजून झाली नाही. ते तर मला बोलले की होईल म्हणून. आपली फुलाने दाखवतो मग ती साईडला लावली बघा ती गाडी. मला सर्व्हिस मस्त दिलेली, पण ह्या वेळेस सर्व्हिस बरोबर दिली नाही यांनी. खूप भयानक भंगार सर्व्हिस दिली. आवडली पण मला सर्व्हिस. कारण मागच्या एवढं डोक्यात काम करायला आणि यावेळेस ना आडवे जर वेगळा केला मला, तर बरोबर काम नाही झालं. आता आला बिल. हां, ही बिल आलं आपलं, आपल्या फुलराणीचं. तिच्या माहेरानं बिल दिलं, आपल्याकडून घेतलं बिल. मग काय नाही, फक्त सर्व्हिसिंग केली, washing, oil change, filter change, AC filter change, बाकी थोडंफार अजून थोडंफार नॉर्मल खर्च काय, म्हणजे आपण गाडीला एवढं जपतो की भयानक जपतो, पैसे खर्च बिर्च काही विषयच नाही. पण सर्व्हिस मात्र मला लेट भेटली, पण मी एवढा दुःखी आहे शोरूमचा. बाकी मागच्या वेळेस मला गाडी मस्त झाली. चला, या सरांना सर्व्हिस आपलं मस्त. आता पुढचा व्हिडिओ पाठवू आपण. ऑइल टाकायचं. गाडीकडे पाहिलं, गाडी बघा आपली एक ही गाडी 4099 फुलराणी. गाडी धुवून आणली चकाचक. गाडीला लागेल थोडंफार क्रॅक.
हीट लागला आहे थोडा. नाही, साहजिक आहे थोडाफार. आता ट्रॅफिकमध्ये गेल्यावर लागलं. फुलाने मस्त दिसते. आतून बितून सगळे चेक चेक करून तरी गाडी. विषयच नाही. नान नान थोडा गाडीचा डायरेक्ट ना. एक नंबर. एकदम क्लीन क्लीन दिसते गाडी. परत हे दिलंय बघा, हे दिलंय आणि बसून घ्यायचे फक्त चार्ज 350 रुपये. पार्ट आहे, 125 रुपये पार्ट आहे. आणि बसाची किंमत बघा, 350 रुपये, 300 रुपये. काय करणार? पार्ट एवढंसाच आहे, एवढंसा पार्ट आहे हा, तो 125 रुपयाचा आहे. ठीक आहे, प्लास्टिकचा आहे, काही विषय नाही. दोन एकच स्क्रू आहे याला पण. आणि कमाल आहे का नाही याची पण, एकच स्क्रू आहे. आणि एवढंसं हे बसायचं 300 रुपये सांगता येते फिटर. बाहेर बसलं तर लय झालं तर 50-100 रुपये घेतात. 100 रुपये लय झाले तर. बघू आता आपला ॲडवायझर कुठे आहे? जे गाडीचं दिलेला असतो तो कुठे काय माहिती नाही. हरपलं की काय, गेला वाटतं ॲडवायझर माझा पण. दाखवतो व्हील अलाइनमेंट करायची गरज गरज का पडली? गाडी खड्ड्यातून आदळली होती बघा याच्यावरती येता येता रनिंगमध्ये. तर मग म्हणून म्हणलं चला एकदा व्हील अलाइनमेंट करून घेतलेली. टेन्शन नाही आहे. स्टेअरिंगचा काही प्रॉब्लेम नव्हता आपल्याला, गाडीचा काही प्रॉब्लेम नाही, काहीच नाही. गाडी त्रास देत नाही काही. पण मला एकदा व्हील अलाइनमेंट करून घेतले वरती. धुवून बिवून सगळं झाले, सर्व्हिसिंग झालेली आहे, सगळं झालं. राहिलं आता ते फक्त आवडली ते करायची आणि बसून गेलं मग. तशी जवळपास सकाळी 11 वाजता गाडी दिलेली आणि आत्ता जवळपास 6 वाजून 5 मिनिट आहेत. साहेबांनी 6:30, नाही नाही, 7 वाजलेत, 7 वाजता गाडी दिली आहे आपल्याला. तर काय बोलणार आता सांगा.
Gate pass.
Gate pass तिकडं.
हा.
त्या गाडी त्या गेटला आहे. धन्यवाद साहेब.
हो.
आणि गेट पास दिले आपल्याला, गेट पास त्या दिलं, गेटला देऊन टाकलेलं. चालली आता गाडी परत सासरी आली आपल्याकडे. पण मला एक म्हणायचं आहे, ज्यावेळी तुम्ही सर्व्हिस देता ना शोरूमवाल्यांना, बाबा तुम्ही सर्व्हिस पास द्या, एक तर ॲडवायझर चांगला द्या, नाही तर देऊ नका बाबा. काय आहे ना, लय त्रास होतो, लय त्रास म्हणजे खूप त्रास होतो. जेवढं काम करायला सांगितलं तेवढं कामं केलं नाही त्यांनी. चला, जाऊन दे. काय बोलावं त्यांना? नाही का? जेवढं ब्रेक पाहिजे तेवढं ब्रेक दिलं नाही त्यांनी. एकदम स्मूथ ब्रेक दिलाय. काय करणार त्यांना? ब्रेक आलं तर थोडं चांगलं होतं. जाऊ दे आता फुलाने, आता काय माहेर घेते, माहेरच्यानं काय चांगलं हे करून द्यावं. तर मी बोललो असेल नसेल हे आता मला माहिती. मी चांगलाच नडलो त्यांना आज, कारण की 3 वाजता गाडी दिलेली, तुम्ही देता किती वाजता गाडी? बरोबर की नाही? नाही, 2,500 काय बोलून पाहिजे आणि तरी गाड्या खूप होत्या. मग कसं आहे, तुम्हाला रेटिंग पाहिजे, तुम्हाला आम्ही चांगलं बोलणार पाहिजे. तुम्ही सर्व्हिसमध्ये फास्ट द्या ना आम्हाला राव. मागच्या वेळेस गाडी मस्त दिलेली, एकदम सर्व्हिसिंग पण मस्त दिलेली आणि खूप फास्ट दिलेली त्यावेळेस. यावेळेस आज.